उद्धव ठाकरेंचं राजकारण आता संपलंय. राजकारणात रस असलेल्या अनेकांनी हे वाक्य किमान एकदा तरी ऐकलं किंवा बोललं असेल. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर उद्धव ठाकरे राजकारणात सक्रिय होऊ लागले. आता तो काळ ते आजचा दिवस, शिवसेनेच्या राजकारणात अनेक चढ उतार आले आणि यात अनेकदा आता मात्र उद्धव ठाकरे राजकीय दृष्ट्या संपलेत ही चर्चा झाली. पण उद्धव ठाकरेंचं राजकारण संपवणं खरंच इतकं सोपं आहे का? उद्धव ठाकरे संपत नसतेत. मला काय म्हणायचंय तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. माझ्यानंतर उद्धवला सांभाळा, बाळासाहेबांची शेवटच्या भाषणातून त्यांच्या शिवसैनिकांसाठीची ही भावनिक साथ. बाळासाहेब असताना आणि बाळासाहेब गेल्यानंतरही उद्धव ठाकरेंचं राजकारण संपणार किंवा उद्धव ठाकरे राजकारणात टिकू शकत नाहीत अशी चर्चा झाली. अगदी सुरुवातीचा काळ बघितला तर उद्धव ठाकरे राजकारणात सक्रिय होऊ लागले तेव्हा राज ठाकरे हे नाव आधीच राजकीय वर्तुळात चर्चेत होतं. राज ठाकरेंमध्ये त्यांचे काका बाळासाहेबांचे राजकीय गुण आहेत असं जुने जाणते लोक आजही म्हणतात. आपल्या काकाकडूनच राजकारणाचा बाळकडू घेऊन राज ठाकरे मैदानात उतरले होते आणि साहजिकच बाळासाहेबांचा राजकीय वारसदार म्हणूनही त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या राजकारणात आल्यानंतरही राज ठाकरे असताना ते पुढे येऊ शकतील का असा प्रश्न अनेकांना पडला होता. अशातच एकोणीसशे सत्त्याण्णवच्या मुंबई महापालिका निवडणुकांपासून उद्धव ठाकरेंनी राजकारणात सहभाग घ्यायला सुरुवात केली. पुढे चालून दोन हजार दोनच्या मुंबई महापालिका निवडणुकांची संपूर्ण जबाबदारी ही बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंवर सोपवली, जी त्यांनी यशस्वीपणे पेलली. दोन हजार चार साली बाळासाहेबांनी त्यांना आपला उत्तराधिकारी म्हणून घोषित केलं. शिवसेनेत उद्धव ठाकरेंची चलती असतानाच राज ठाकरे पक्षांतर्गत वादातून वेगळे झाले. त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावानं पक्ष सुरू केला. आता शिवसेना फुटल्यानं उद्धव ठाकरेंच्या राजकीय भवितव्यावर प्रश्न उपस्थित झाले. दोन हजार बारा मध्ये बाळासाहेबांचं निधन झालं आणि बाळासाहेबांनंतर शिवसेना सांभाळणं उद्धव ठाकरेंना जमेल का यासारखे अनेक प्रश्न पुन्हा डोकं वर काढू लागले. त्यातच दोन हजार चौदा साली भाजपनं युतीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. आता निवडणुकीच्या रिंगणात शिवसेनेचा कसा निभाव लागेल असं वाटत असतानाच शिवसेनेचे त्रेसष्ट आमदार निवडून आले. दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरेंनीच भाजपसोबतची युती तोडण्याचा निर्णय घेतला. आता ही युती तुटण्याचं खापर आजही संजय राऊतांवर फोडलं जातं. आता बघा, उद्धव ठाकरेंनी भाजपशी युती तोडण्यापेक्षा काँग्रेस राष्ट्रवादीशी केलेली हातमिळवणी अनेकांना रुचली नव्हती. कारण ज्या पक्षांची विचारधारा शिवसेनेपेक्षा वेगळी होती अशा पक्षासोबतच उद्धव ठाकरेंनी आघाडी केली. याच अनैसर्गिक आघाडीचं किंवा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचाराशी प्रतारणा केल्याचं सांगत पुढे शिवसेनेतून एक गट वेगळाही झाला. पण या महाविकास आघाडीत जाऊन उद्धव ठाकरेंनी हातानं आपली शिवसेना संपवली अशी टीका झाली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असले तरी सत्ता मात्र पवारांच्याच हातात आहे. घराबाहेर न पडणारा मुख्यमंत्री यासारखे अनेक आरोप उद्धव ठाकरेंवर झाले.
एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर तर उद्धव ठाकरे पूर्णपणे संपलेत असं अनेकांना वाटलं, कारण वर्षानुवर्षे सोबत असलेल्या आमदार, खासदार अगदी निष्ठावंतांनीही साथ सोडली. पुढे शिंदेसोबतच्या कायदेशीर लढाईत पक्षाचं नाव, निवडणूक चिन्ह आणि थोडक्यात पक्षही गमावलं. आता उद्धव ठाकरेंकडे गमवायला काहीही नाही, त्यामुळे आता इथून पुन्हा वर येणं उद्धव ठाकरेंना अवघड आहे असं सगळ्यांना वाटत होतं. पण सत्ता हातात असतानाचे उद्धव ठाकरे आणि आता सगळं काही गमावलेले उद्धव ठाकरे यांच्यात जमीन आसमानचा फरक आहे. कारण उद्धव ठाकरे सध्या ज्या पद्धतीनं आक्रमक झालेत ते एकटेच सत्ताधाऱ्यांवरही भारी पडू शकतात. सध्या राजकारणात सर्व बाजूंनी अडचणीत आलेले उद्धव ठाकरे लढवय्ये आहेत. संघर्षात ते अधिक चमकून उठतात. ते भक्कम मनाचे असून महाराष्ट्राला येत्या काळात त्याची प्रचिती येईल अशी भावना ठाकरे समर्थकांची आहे. जे शिवसेनेचं झालं तेच राष्ट्रवादीचंही झालं. पण sharad pawar, सुप्रिया सुळेंच्या तुलनेत उद्धव ठाकरे जास्त आक्रमक आहेत. महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरेच भाजप विरोधी आक्रमक भूमिका घेतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी ते राज्यातले भाजपचे बडे नेते उद्धव ठाकरे त्यांना थेट भिडतात. शिवसेनेतल्या बंडानंतर उद्धव ठाकरेंसाठी लोकांच्या मनात सहानुभूती आहे. याच सहानुभूतीला आता उद्धव ठाकरेंच्या आक्रमकतेची जोड मिळते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हलक्यात घेऊन चालणार नाही याचा अंदाज भाजपलाही आहे. त्यामुळे ठाकरेंना रोखण्यासाठी त्यांच्या निकटवर्तीयांवर तपास यंत्रणांच्या कारवाया सुरू आहेत का असा प्रश्नही उपस्थित होतोय. उद्धव ठाकरेंच्या झंझावती कोकण दौऱ्यानं राजकारणातलं वारं फिरलंय. उद्धव ठाकरेंना कोकणात मिळणारा प्रतिसाद बघता ते कोकणात महायुतीला कडवी झुंज देऊ शकतात. रायगड लोकसभा मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी आता लोकसभेच्या प्रचाराचा नारळ फोडलाय आणि गद्दारांना आता जागा दाखवण्याचं थेट आव्हान दिलंय. लोकसभेत भाजपनं चारशे पारचा नारा दिलाय, पण हे कसे चारशे पार जातात तेच बघतो असं ओपन चॅलेंज ठाकरेंनी भाजपला दिलंय. पक्ष चोरला, नाव चोरलं, आता ईडी लावतायत. जेवढे भ्रष्ट ते भाजपात घेतलेत ही मोदी गॅरंटी का असा सवालही ठाकरेंनी कोकणातून उपस्थित केला. एकूणच काय तर भाजप विरोधी देशव्यापी इंडिया आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर आहे. महाविकास आघाडीतले इतर कोणते बडे नेते भाजप विरोधी म्हणावी तशी आक्रमक भूमिका घेत नाहीयेत. त्यात उद्धव ठाकरेंची आक्रमक भूमिका, त्यांच्यासाठी लोकांमध्ये वाढणारी सहानुभूती यावरून हे उघड आहे की ते भाजपला आणि शिंदे गटालाही टफ फाईट देणार. उद्धव ठाकरेंची सध्याची भूमिका बघता त्यांना हरवणं भाजपला खरंच अवघड जाईल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Times of democracy, T O D Marathi, लोकांकडून लोकांसाठी.